सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी लोकसभा मतदारसंघात ई व्ही एम व व्ही व्ही पी ए टी व्यवस्थापन, प्रशिक्षण, वाटप, स्वीकृती, खर्च व हिशोब पथकाने निवडणूक कामे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने कर्मचाऱ्यांनी केलेत. त्यानुसार लोकसभा निवडणुकीसाठी काम केलेल्या विविध नमुन्यात अधिकारी भत्त्याची डायरी भरून जमा देखील भरण्यात आलेली आहे. सदरील कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्टमध्ये मूळ वेतनाच्या पन्नास टक्के इतका अतिकालीन भत्ता देण्यात आलाय. परंतु तदनंतर उपलब्ध अनुदानातून लोकसभा मतदारसंघात महसूल कर्मचारी यांना शंभर टक्के पूर्ण अधिकारी व कर्मचारी यांना भत्ता अदा केलेला असून उर्वरित इतर विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के अधिकारी भत्ता अद्याप देण्यात आलेला नाही. तरी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र जिल्हा शाखा सांगली या शासन मान्यताप्राप्त संघटनेच्या वतीने सांगली जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात प्रत्येक निवडणुकीसाठी जनसामान्यपर्यंत ई व्ही एम व व्ही व्ही पी ए टी व्यवस्थापन, प्रशिक्षण, प्रेपरेशन, वाटप, स्वीकृती, खर्च व हिशोब पथकाने जोखीमची कामे करत जनतेचा आक्रोश सहन करून सदरील अधिकारी कर्मचारी यांनी कामे केलेत. त्यांनी केलेल्या कामाचे अतिकालीन भत्ता कर्मचाऱ्यांना वेळेत मिळावा हीच संघटनेची धारणा आहे. याकरिता माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना अतिकालीन भत्ता अदा करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. यावेळी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे पुणे विभागीय सचिव पी एन काळे, जिल्हाध्यक्ष जे के महाडिक, कार्याध्यक्ष डी जे मुलाणी, गणेश धुमाळ, रवी अर्जुने, संदीप सकट व इतर विभागातील पदाधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.